हॅलो, रात्रीची लाईट होती ना, आता ओराखला निघालोय गावात, येतोय. मग दारेवून आल्यावर मग आता चहा पाणी झाला तर ओराखला निघालो गावात, येतोय. हा लगेच आलो. कर हर्षद.
तिकडे एवढा इलेक्शनचा राडा चाललाय, तुम्ही इथं काय करताय?
बस. मला माहिती इलेक्शन चालू आहे, लोक फिरतेत, आपण बी फिरलं पाहिजे.
मग का फिरत नाही तर?
इलेक्शन हे कोणत्या मुद्द्यावर असावा?
नाना, तुम्ही जास्त इलेक्शन पाहिल्यात, तुम्हाला माहिती गरज कशाची. हं.
खरी गरज कशाची तर विकासाची.
काय विकास व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
तालुक्यातले सगळे रस्ते चांगले आहेत, मग शिरगोंद्यातच खड्डे फोपाटा काय आहे? सगळा धुराळाची. मोक्याच्या ठिकाणी शौचालय असावा, तशी सुविधा नाही ना अजून. कचरा गाठरीची व्यवस्थित सोय असावा.
नाना, तुम्ही मुद्दे लय बरोबर धरलेत.
मोकार जनावर रस्त्यावर फिरत आहेत, कुत्रे फिरत आहेत, त्याचं व्यवस्थित नियोजन असावा.
नाना, तुमचे सगळे मुद्दे बरोबर आहेत, मग ह्याच्यावर तुमचं मत काय आहे?
बबनदादांनी चांगली कामं केली. इकेदादा आमदार झाल्यापासून आणखीन जोरात कामं चालू झाली.
तालुक्यासाठी विकीदादांनी भरपूर निधी आणला, पण शहराचा विकास करायचा असेल तर विकीदादांना साथ द्यायची गरज आहे आपल्याला.
माझं सुद्धा म्हणणं तेच आहे, केंद्रात, रा- राज्यात आणि तालुक्यात भाजपचं सरकार आहे. शहराचा विकास करायचा असेल तर आपल्याला भाजपला साथ द्यायची गरज आहे.
विकीदादांनी नगरपालिकेचे नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचे जे अधिकृत उमेदवार उभे केलेत त्यांना खरंच साथ द्यायची आपल्याला गरज आहे.
मी तर मनात आणलंय, पण सगळ्या जनतेने साथ द्यावा ही माझी इच्छा आहे.
नाना, तुम्ही गावात चाललेत ना, तुम्ही व्हा पुढं, मी पण घरी जातो, घरच्यांना सांगतो आणि तयारीला लागतो.
हो.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या.